शेवटचा सेमी या मैदानाचा 7. या ठिकाणी पुणे जिल्हा भाजप उपाध्यक्ष आदरणीय श्री गंगारामदादा जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य असा पुणे जिल्हा केसरी मैदानातील सेमी 7 सुटला. सातव्या सेमीत सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय फायनलला पात्र? जिगरबाज बैला आणि त्यावरती बसताना मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. पड्याला सुंदर अशी गाडी पळतीय, अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला टाप टाकला. त्याचबरोबर आजचं मैदान संपन्न होतंय. याच पाठीवरती लगातार 2 वर्ष या ठिकाणी आयोजन नियोजन केलं कऱ्हामाई केसरी. आदरणीय पुणे जिल्हा भाजपचे उपाध्यक्ष माननीय श्री गंगारामदादा जगदाळे हे सुद्धा आजचं मैदान त्यांच्या मार्गदर्शनाखाली होतं. आदरणीय आयोजक अमोलदादा मुजुमले, त्याचबरोबर मैदान संयोजक रामभाऊ विठोबा दुरकर, त्याचबरोबर चेअरमन बाळासाहेब विश्वनाथ दुरकर, विलास विश्वनाथ दुरकर, माजी सरपंच सुनील तात्या बबन जगदाळे, प्रकाश किसन जगदाळे यांचं सर्वांचं मोलाचं सहकार्य लाभलं. सेमी फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक.